तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. महाराष्ट्र राज्याचे स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वपक्षीय राजकीय नेते, सामाजिक संघटना आणि नागरिकांच्या उपस्थितीत ही शोकसभा अत्यंत शांत, शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडली. ही श्रद्धांजली सभा कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे आणि समाजसेविका अंजुमताई कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार सुहासअण्णा कांदे, समाजसेविका अंजुमताई कांदे, सहकार महर्षी बापूसाहेब कवडे, माजी आमदार अनिलदादा आहेर, माजी आमदार संजय पवार, मराठा विद्या प्रसारक समाजाचे संचालक अमित बोरसे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पवार, रमेश बोरसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, संचालक समाधान पाटील, सतीश बोरसे, अनिल सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देवदत्त सोनवणे, लोकनियुक्त नगराध्यक्ष सागर हिरे, मनमाड नगराध्यक्ष योगेश पाटील, उबाठा तालुका प्रमुख संतोष गुप्ता, भाजपचे संजय सानप, नगरसेवक दत्तराज छाजेड, नगरसेविका ॲडव्होकेट विद्याताई कसबे, महिला शहर अध्यक्ष रोहिणी मोरे, सामाजिक कार्यकर्ते जगताप सर, बाळासाहेब कवडे, शिवसेना शहर प्रमुख सुनील जाधव, आम आदमी पक्षाचे विशाल वडगुले, काँग्रेस शहर अध्यक्ष मनोज चोपडे, आरपीआयचे महावीर जाधव, आंबेडकर चळवळीचे कपिल तेलुरे, तसेच डिजिटल व प्रिंट मीडिया प्रतिनिधी आणि नांदगाव फोटोग्राफर असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या शोकसभेत राजकीय मतभेद विसरून सर्व पक्ष एकत्र येत स्वर्गीय अजितदादा पवार यांना आदरांजली वाहणे ही नांदगाव विधानसभा मतदारसंघाची एकजूट दर्शवणारी बाब ठरली. या शोकसभेला विधानसभा मतदारसंघातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, त्यानंतर आर.आर. आबा असेल, कुठेतरी महाराष्ट्राची घोडदौड चालू असावा वाटणारा नेता म्हणजेच अजित दादा. प्रत्येकाचं स्टेटस बघितलं असेल, कुठल्याही जाती धर्माचा असेल, काही असेल, तर प्रत्येकाचं स्टेटस स्वर्गीय अजित दादा गेले आणि ते स्टेटस तुम्ही बघितले हो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं व अनिल दादा मित्र मंडळ समस्त जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो.
अजितदादांवर प्रेम करणाऱ्या सर्वांना माझी विनंती, बोलणारे बरेच आहे. एक मिनिटामध्ये.
त्याची हानी झाली. प्रत्येक योजना शासनाच्या असतील, जलद गतीने योजना करायच्या असतील, परंतु दादांचे विचार, दादांच्या कामाची पद्धत आपण सर्व बघितले आणि अतिशय प्रिय दादा आपल्यातून निघून गेले. सर्वांवरती हे दुःख कोसळलं. म्हणून मी दादांना नागापूर ग्रामपंचायतच्या वतीनं, जिल्हा परिषद गट शिवसेनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
चार सूरज.
श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सगळे तुमची आम्ही चालू.
अजितदादा पवार यांना नांदगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो.
त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी जमलेले सर्व शेतकरी बांधव आणि दादावर प्रेम करणारी सर्व पक्षीय मंडळी, दादाबद्दल सर्वांनीच काय जे असेल ते सांगितलेलं आहे. दादांचा आम्ही जवळ
कामाचा माणूस आपल्यातून गेलेला आहे. या अजितदादांचा आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून नांदगाव तालुक्याला पण अजितदादांच्या जाण्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये च्या राजकारणामध्ये पोकळी तयार झाला. माझ्या बोरसे कुटुंबियाच्या वतीनं, त्याचबरोबर साकोरा गाव आणि साकोरा जिल्हा परिषद गट शिवसेना पक्ष या सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शिवसेनेचे मनमाड शहर प्रमुख मयूर बोरसे.
विकासाचं एक विजन शेवटच्या क्षणापर्यंत उराशी बाळगणारे या महाराष्ट्राचे लाडके दादा स्वर्गवासी अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेले आहे. खऱ्या अर्थाने
एक 3-4 महिन्यापूर्वी आमदार सुहास अण्णा कांदेसोबत विधान भवनामध्ये जेव्हा आम्ही गेलो, त्यावेळेस अजितदादांनी अण्णांना आवाज देऊन बोलवलं आणि आम्ही अण्णा दादांच्या कॅबिनमध्ये बसलेलो होतो.
या महाराष्ट्राला नेतृत्व आणि कर्तृत्वाची थोर अशी परंपरा लाभली आहे, परंतु कुठेतरी या महाराष्ट्राला कोणाची तरी नजर लागली की काय अशी भावना तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण झाली. कारण लोकनेते गोपीनाथजी मुंडे, आदरणीय विलासरावजी देशमुख, स्वर्गीय आबा आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार या महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कोणी काम केलं असेल तर लोकनेते अजितदादा पवार साहेब.
लाखो गेले तर बेहतर, पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे, अशी व्याख्या ज्यांना प्रकर्षाने अगदी व्यवस्थित बसते, असे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली देण्यासाठी सर्वपक्षीय आपल्या सर्वांना ज्ञात असलं तरी सुद्धा काही माणसं जाताना आपल्याला चटका लावून जातात आणि ते त्यांची उणीव, त्यांची पोकळी कधीच भरून निघू शकत नाही.
दादा गेले, तुम्हा आम्हाला सर्वांना जायचं आहे.
जन्माला आल्यानंतर काहीतरी केलं तर त्याच्या पाठीमागं उरतं. आयुष्यामध्ये सोबत कोणी काही घेऊन जात नाही, परंतु मला वाटतं का दादा परवाला गेले आणि खूप काही सोबत घेऊन गेले.
उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं आकस्मिक, अकल्पित, अपघाती असं दुर्दैवी दुःखद निधन झालं. त्यांच्या प्रती आदराची भावना व्यक्त करण्याच्यासाठी, त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्याच्यासाठी अतिशय जड अंतकरणानं तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
नव्हते आणि ते कुठल्या पक्षाचे नव्हते हे सांगण्याची गरज नाही. गेले 2 दिवस आपण ज्या दुःखात सगळे इथं आलो, 2 दिवस जे सगळं माध्यमातून आपण बघतोय त्यातनं जाणवलं तर दादा हे एका पक्षाचे नसून ते सर्वांचेच होते. त्यांच्या कामाचं प्रत्येक
आपल्यात नाही आणि दुर्दैवाने जड अंतःकरणाने आपण त्यांना आज श्रद्धांजली देण्यासाठी सर्व उपस्थित राहिले. इथे जमलेल्या सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व प्रांतीय शोकाकुल माझ्या माता भगिनी, शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, खरं तर दादांचं जितकं सांगावं तितकं कमी आहे. मी नक्कीच असं सांगेन की नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मला जी मदत झाली किंवा जो विकास झाला त्या विकासामध्ये दादाचा सिंहाचा वाटा होता. 50 कोटीच्या पुढे कुठलीही फाईल दिली तर ती फायनान्स डिपार्टमेंटला जाते आणि अशा अनेक फायली ह्या फायनान्स डिपार्टमेंटला जातात महाराष्ट्रातून. परंतु मला नम्रपणे अभिमानाने सांगावं असं वाटतं की ज्या ज्या वेळेस मी दादांकडे गेलो, करोना काळामध्ये करणवनची योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जागा आपल्याला त्या दुसऱ्या खात्याकडनं ह्या खात्याकडे घ्यायची होती त्यावेळेस असेल, अनेक वेळेस असेल, त्यांनी सांगितलं, त्यांच्या मुखामधून मी गेलो की नेहमी एक शब्द असायचा, कांदे साहेब बसा, कॉफी घ्या. आणि ते जे काही OSD किंवा PS असेल त्यांना सांगायचं, जो काम करतो त्याच्या पाठीशी उभं राहा, कोणत्या पक्षाचा आहे कुठला आहे याच्याकडे तुम्ही कधी बघू नका. दुर्दैवाने मला सांगावंसं वाटतं की अपघात होण्याच्या 3च दिवस आधी मी दादांना भेटलो.
कळवाडी गटामध्ये 120 कोटीची भुयारी पाईपलाईन आपल्याला धरणामधून आणायची होती आणि ते फायनान्स डिपार्टमेंटला ती फाईल दिली होती. त्यावेळेस अजितदादा आमदार जर लॉबीमध्ये, आमच्यासारखे नवीन आमदार जर लॉबीमध्ये बसले तर त्यांना नेहमी आवर्जून अधिकाराने दापायचे, त्यांना सांगायचे, अरे बाबांनो सभागृहात बसा, थोडं तरी ज्ञान तुम्हाला मिळेल. एक असा विरोधी पक्ष नेता होता की 9:30 वाजता जर अधिवेशन चालू झालं तर संपेपर्यंत त्याच खुर्चीवर बसून राहायचा, फक्त 15 मिनिटं जेवायला जायचा आणि फक्त आणि फक्त सभागृहामध्ये एकच नेता होता, एकच विरोधी पक्ष नेता होता की तू पूर्ण वेळ सभागृहामध्ये बसून असायचा. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाची हानी झाली, परंतु नक्कीच ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाची आणि ह्या तुमच्या आमदाराची नक्कीच हानी झाली.